मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अध्यात्म, करुणा आणि अंतर्ज्ञानासाठी महत्त्वाचा ठरणार असून तुमच्या राशीचा स्वामी गुरु अनुकूल स्थितीत असल्याने तुमच्यामध्ये सहानुभूती, संवेदनशीलता ह्या दोनही गुणांची वृद्धी होणार आहे. तुम्ही अधिक दयाळू आणि स्वप्नाळू दिसाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून तुम्हाला तुमचा आठवडा चांगल्या पद्धतीने घालवण्यासाठी श्री भगवान दत्तात्रयाची उपासना फलदायक ठरेल. तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानाचा वापर करून येणाऱ्या संकटांवर ह्या आठवड्यात मात करून नवनवीन आव्हाने सहज पेलवू शकाल. नवीन प्रकल्पांवर काम करताना मीन राशीच्या जातकांनी सर्जनशील वृत्तीचा वापर करणे आवश्यक आहे. व्यवसायात सेवाभावी किंवा आध्यात्मिक कार्याशी संबंधित व्यवसायात ह्या आठवड्यात तुम्हाला यशकीर्ती संपदा मिळेल. कोणताही मोठा निर्णय घेताना घाई करू नका. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी शांतता राखणे आवश्यक आहे. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. राजकारणापासून दूर राहा, गॉसिपपासून दूर राहा. आर्थिकदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार असून उत्पन्नाचे नवनवीन मार्ग सापडतील, परंतु त्याचबरोबर तुमचे खर्च देखील वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा आधीपासूनच योग्य नियोजन करा. नाही म्हणायला शिका. वैयक्तिक गरजांना कमी महत्त्व द्या. दानधर्म किंवा परोपकारासाठी या आठवड्यात तुम्ही खर्च करू शकता. गुंतवणुकीसाठी घाई करू नका आणि तज्ज्ञांचा त्या बाबतीत सल्ला जरूर घ्या. अनावश्यक खर्च टाळा आणि बजेटनुसारच नियोजन करा. आर्थिक व्यवहारात पारदर्शकता आणि स्पष्टता ठेवा. कौटुंबिक जीवनामध्ये मीन राशीच्या जातकांना हा आठवडा आनंददायक आणि सौहार्दपूर्ण वातावरण असणारा असा ठरणार आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. नातेसंबंध त्यामुळे अधिक वृद्धिंगत होतील. भावनिकदृष्ट्या तुमच्या जोडीदाराशी तुम्ही चांगले संबंध या आठवड्यात प्रस्थापित करू शकाल. विशेषतः ज्यांचे नुकतेच विवाह झालेले आहेत ते आपल्या जोडीदाराला उत्तम आदर देतील. अविवाहित व्यक्तींना त्यांच्या आवडीची व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात पायाशी संबंधित समस्या जसे की पायाला सूज येणे व ॲलर्जीपासून सावध राहणे आवश्यक आहे. स्वच्छतेकडे लक्ष द्या आणि डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या. स्वतःच्या मनाने कुठलेही नवीन औषधी प्रयोग करू नका. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगा करणे फायदेशीर ठरेल. पुरेशी झोप घ्या, सकारात्मक विचारसरणी ठेवा. आणि मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 7, शुभ रंग आहे पिवळा व सी ग्रीन. व मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करा आणि भगवान दत्तात्रेयांचं दर्शन घेऊन यथाशक्ती पिवळ्या वस्तूंचे दान करा.